पातूर तालुक्यातील शिकवू प्रशिक्षणार्थ्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी आणि विद्यावेतन वाढविण्याची मागणी केली आहे. याबाबत पातूर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना एक लेखी निवेदन बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले आहे. सदर निवेदन ॲडव्होकेट उमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही राज्यस्तरीय मोठ्या प्रमाणावर सुरू केली आहे. या योजनेमुळे अकोला जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी प्राप्त झाल्या आहेत. यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये कामाचा अनुभव, मार्गदर्शन आणि शिक्षण दिले जात आहे. यामुळे सर्व शिक्षकांना उत्तम मार्गदर्शन मिळत आहे आणि या माध्यमातून योग्य वेळेत विद्यावेतन देखील दिले जात आहे. तथापि शिकाऊ प्रशिक्षणार्थ्यांची प्रमुख मागणी आहे की प्रशिक्षणाचा कालावधी फक्त सहा महिने असावा, परंतु तो मुदतीत पूर्ण होईल असे दिसत नाही. सध्या प्रशिक्षण योजनेचा कालावधी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत निश्चित केलेला आहे. यानंतर सर्व प्रशिक्षणार्थी बेरोजगार होणार असल्यामुळे त्यांचे भवितव्य अंधकार येईल.
आहे. मी भंडारे येथे शिकाऊ शिक शि- प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे आणि आता आम्हाला सहा महिने दिले, याच्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करतो. पण नंतर ही कालावधी वाढवून द्यावी, जेणेकरून आम्ही बेरोजगार नाही होय. याच्यासाठी आम्ही सरकारकडे निवेदन केलं आणि जसे की आम्हाला वेतन भेटणार आहे त्याची वाढ केली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही निवेदन केलेलं आहे. इथं वेळेवर आणि वेळेवर सुद्धा वेतन भेटलं पाहिजे, हे पण मागणी आमची आहे. याच्यामध्ये हे सरकारपर्यंत पोहोचावे याच्यासाठी इथं आम्ही निवेदन घेऊ आले घेऊन आलेलो आहे आणि सरकार याच्यावर काही ना काही कारवाई करेल अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या भाऊ योजनेअंतर्गत यु बेरोजगार युवक युवतींना जिल्हा परिषद शाळेवर शिक शिक्षणसेवक पदभरती जी घेतली होती, त्या स- पदभरतीच्या नुसार नियम अटीनुसार श- जे शिक्षण सेवक आहेत त्यांनी रीतसर जिल्हा परिषद शाळेवर जाऊन आपले काम काटेकोरपणे क पूर्ण केले. परंतु महाराष्ट्र शासनामार्फत त्यांना जे अनुदान मिळणारे होते पा म- मासिक, ते पाच महिन्यापासून प्रलंबित आहेत आणि सर्व बेरोजगार आहेत आणि त्यामुळे ते प- म- पाच महिन्यापासून प्रलंबित असलेलं अनुदान यांना लवकरात लवकर मिळावं, त्याकरिता आज आम्ही विद्यमान तहसीलदार साहेब पातूर यांना निवेदन दिलं आहे पूर्ण संघटनेच्या वतीनं.
अजून कार्यकाळ.
शिकाऊ प्रशिक्षणार्थ्यांनी निवेदनात म्हटले आहे की प्रशिक्षणाची मुदत आणि कालावधी वाढविण्याची आवश्यकता आहे. तसंच प्रशिक्षणार्थ्यांच्या विद्यावेतनातही वाढ करावी. यामुळे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर बेरोजगारांचे संकट टळेल आणि तरुणांना चांगल्या संधी मिळू शकतील. प्रतिनिधी गुलाबभाऊ अंबोरे, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.